A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
औद्योगिकीकरण व वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत चालला आहे. यावर उपाय म्हणून नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंच बाबू पाटे यांच्या पुढाकाराने आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गणपीर टेकडीवर वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. वारुळवाडी येथील नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत लिंब, चिंच, जांभूळ, पिंपळ, वड, आंबा यासारख्या शेकडो औषधी झाडांचे रोपण करण्यात आले. याआधी देखील याच टेकडीवर पाचशे झाडे लावून त्याचे संगोपन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात आमदार शरददादा सोनवणे, तहसीलदार सुनील शेळके, गटविकास अधिकारी प्रदीप चन्नावर, भाजप नेते आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अनिल साहेबराव मुर्दडगौडा, सरपंच शुभदा व्हावळ, संतोष वाजगे, आरिफभाई आत्तार, बाळा व्हावळ, नंदू अडसरे, हेमंत कोल्हे, ग्रामसेवक उंडे भाऊसाहेब, ज्ञानेश्वर औटी तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नारायणगाव प्रतिनिधी मंगेश पाटे.
आज ग्रामपंचायत नारायणगाव नारायणगावने या ठिकाणी गणपती बाबाच्या डोंगरावर एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आताच्या सीएम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या सर्वांना कल्पना आहे की दहा कोटी वृक्ष लागवड व्हायला पाहिजे. असा संकल्प सोडला आणि ग्रामपंचायतने ऑलरेडी हे जे स्वप्न होतं महाराष्ट्राचं ते आधीच हातामध्ये घेतलं. मी आदरणीय सरपंच शुभदाताई वावळ, आदरणीय उपसरपंच बाबुराव पाटे आणि त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या वृक्ष लागवडीला किमान झाडं जी आहेत ती सर्व सहा सात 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 फुटाची झाडं आहेत. मग त्याच्यामध्ये जांभूळ असेल, चिंचा असेल, अशी सगळी मोठी मोठी झाडं त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेऊन ती खरं स्वतः ग्रामपंचायत विकत घेतली आणि हे सगळं करून आता जिओ टॅग करून शासनाला पाठवणार आहेत.
आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या मार्फतीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मागच्या वर्षी देखील यांनी असाच या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यावेळेस सरपंचांनी शब्द दिला होता की ह्यातलं एकही झाड मरून देणार नाही आणि तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. आता मी आल्यानंतर पहिलं मी लावलेलं झाड बघितलं <laughs> तर ते झाड एकदम व्यवस्थित आणि सगळ्यात जास्त वाढलेलं आहे. तर निश्चित त्यांनी जो शब्द दिला तो पाळलेला आहे. परंतु हे सगळं करताना आता आम्ही पोलीस स्टेशनला जा काय ठराविक एक शंभर एक झाडं लावलीत तर ती शंभर झाडं जा जगवताना आम्हाला किती मेहनत घ्यावं लागते ते आम्ही बघतोय.
तर ते जवळ असून एवढं म्हणजे आमच्यासाठी कठीण आहे, परंतु हे मा- रानामध्ये असून आणि इथं पाण्याचं कुठलाही सोर्स नसताना देखील त्यांनी अशा पद्धतीने ठिबकची व्यवस्था करून टँकरने देखील अ, पाणी देऊन ह्यांनी सगळे झाडं जड जगवलेले आहेत. तर
नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपले गणपती बाबा टेकडी जी आहे त्या ठिकाणी जे वृक्षारोपण चालू केलेलं आहे की प्रथमतः हे वृक्षारोपण चालू नारायणगाव ग्रामपंचायत जो अ, याच्यामध्ये पुढाकार घेतला तर त्यांचं अ, म्हणजे अ, सरपंचांचं आणि सर्व अ, नारायणगाव ग्रामपंचायतीतल्या अ, ग्रामस्थांचं तसंच आपले बाबू पोटे जे आहे की यांचं सर्वांचं मी प्रशासनाच्या वतीनं अ, अ, अभिनंदन करतो. आणि मला आनंद होईल किंवा पाठीमागच्या आठवड्यातच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी वृक्ष लागवडीचं अ, उद्दिष्ट आपल्याला घोषित केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून की अ, तालुक्यातील सर्व डिपार्टमेंटला, सर्व सामाजिक संस्था असतील, ग्रामपंचायती असतील, यांना वृक्ष लागवडीचं आपण टार्गेट देणार आहे. पण त्याच्या अगोदरच नारायणगाव ग्रामपंचायतीने हा अ, उत्स्फूर्त जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो अतिशय अ, चांगला प्रोग्राम आहे. अ,
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.